मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
म्हसा यात्रेच्या निमित्ताने महायुतीकडून म्हसा येथे स्नेहभोजन व कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. याप्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी कार्यकर्ते व म्हसा भाविकांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ते म्हणाले की उद्याचा सूर्य उगवणार आहे तो आपला आहे. 3-4 महिन्यात आमदार कथोरे हे मंत्री असतील. कैलासवासी शांताराम भाऊ घोलप यांच्यानंतर मुरबाडला मंत्रिपद नक्की मिळेल, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
असतो. यावेळेला अभूतपूर्व अशी ऐतिहासिक लढाई या महाराष्ट्रामध्ये झाली. महाराष्ट्राच्या इलेक्शनचा पोल तुम्हाला सर्वांना माहिती आहे का, सर्वजण बोलत होते तर कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीची सत्ता येणार नाही, परंतु महायुतीची सत्ता निर्विवाद बहुमत या ठिकाणी आलं. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी फार चांगलं काम केलं, अजितदादा पवार साहेबांनी केलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि अलीकडच्या काळामध्ये पुन्हा एकदा सत्ता आपल्या हातात राज्याची लोकांनी दिली आणि ती देत असताना या ठिकाणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाची कामं जोरात सुरू झाली आणि ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आज कार्यरत आहेत. देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग साहेबांच्या नंतर 15 वर्ष सतत निवडून येण्याचा उपक्रम नरेंद्र मोदी साहेबांनी केला आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत असताना आमच्यासोबत आणि आम्ही त्यांच्यासोबत राहून या ठिकाणी भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या बरोबर समोरासमोर लढलेले सुद्धा एकत्र येऊन आम्ही यासोबत विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलो. जास्त कोणाचा वेळ घेणार नाही. बरेच कार्यकर्ते इथे आलेले आहेत. बऱ्याच लोकांना जरी बोलायचं असलं तरी सगळ्यांच्या गोष्टी सगळ्यांना माहीत आहेत, परंतु या ठिकाणी मला एवढंच आपल्याला कळकळीने सांगायचं आहे की या यात्रेच्या निमित्तानं वर्षानुवर्ष हजारो लोक, लाखो लोक या ठिकाणी येत असतात. म्हशाची यात्रा म्हटली का लोकांना गावाकडचे पाहुणे, आपले जवळचे पाहुणे सुद्धा या ठिकाणी येतात आणि त्यांचा मानपान सगळं ठेवण्याचं काम आम्ही करतो. देवडे साहेब, तुमच्या शहापूर तालुका असेल, मुरबाड तालुका असेल, भिवंडी तालुका असेल, वसई विरार, पालघर, जव्हार वाणू, जव्हार डहाणू, पालघर या परिसरातले सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येत असतात. मी आपलं सर्वांचं मनपूर्वक कौतुक करतो. विकासाच्या मुद्द्यावर आता काय बोलायची गरज नाही. विकासाचं वादळ या ठिकाणी साक्षात आपण पाहिलेलं आहे, त्यामुळे त्या विषयावर मला काय जास्त काय बोलायचं नाही. मला एवढंच सांगायचं आहे की येणारा काळ हा राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा आहे. मला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्या गोष्टीत तुमच्या मागे राहणार नाही, तुम्हाला बरोबरीने साथ देण्याचं काम करेल आणि पोटात एक ना ओटात एक अशी भूमिका काय राष्ट्रवादी अजित पवार साहेबांची अजिबात नाही. त्याच्यामुळे आम्ही तुमच्यासोबत इमानी इतबारे तुमच्याबरोबर आहोत, या पुढच्या काळामध्ये सुद्धा राहू आणि तुम्ही तितकाच मान सन्मान आम्हाला या पुढच्या काळामध्ये दिलेला आहे, देत राहाल अशा प्रकारचा विश्वास, आशावाद बाळगतो. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील तेव्हा होतील, परंतु महायुतीच्या माध्यमातून जी जी कामं आपली असतील, आदरणीय कथोरे साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी काम केलंय, आताचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांना या गोष्टीची माहिती आहे. त्यामुळे मुरबाड तालुक्यामध्ये जास्तीत जास्त विकासाची कामं असतील. शहापूरचे आमचे आमदार येणार होते, ते मुंबईला गेले असल्यामुळे दुपारी येतील किंवा संध्याकाळी येतील. त्यांचा मानपान सुद्धा आम्ही जसा कथोरे साहेबांचा आदर सत्कार केला तसाही त्यांचा मानपान आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे शहापूर तालुक्यातल्या तरुणांना आणि विशेषतः महिला भगिनींना मला आश्वासित करायचे की आज आम्ही स्नेहभोजन ठेवलंय महायुतीच्या माध्यमातून. दुपारचं भोजन आहे, सगळ्यांनी भोजनाचा स्वाद आस्वाद घ्यावा. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार मकर संक्रांतीच्या निमित्तानं जे जेवण पाहिजे तेही आमच्याकडे आहे, त्याची व्यवस्था आम्ही केली आहे. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत असताना आपल्याकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो की या पुढच्या काळामध्ये महायुती अखंड राहण्यासाठी आपण महिलांनी जसा महिला भगिनींनी, बहिणी, माझ्या लाडक्या बहिणींनी जशी ताकद आणि बळ दिलं, तसंच या पुढच्या काळामध्ये ताकद आणि बळ आम्हाला सर्वांना मिळेल अशा प्रकारचा विश्वास बाळगतो. काही अडचणी असतील तर त्या तालुका स्तरावर प्रत्येक कार्यकर्ते सक्षम आहेत सोडवण्यासाठी. परंतु तुम्हाला माहिती आहे, 12 महिने 24 काळ आपल्याला फोनवर उपलब्ध असलेले आदरणीय किसन कथोरे साहेब आपल्यासोबत आहेत, बाकीची मंडळी आपल्यासोबत आहेत. तालुका अध्यक्षांची जरी मी नावं नसली घेतली, ते तालुका अध्यक्ष आमच्यापेक्षा वरच्या लेवलचे आहेत असं तुम्ही सांगतो तुम्हाला. कारण काही लोक तालुका अध्यक्ष झालेले, आमदार झाले, मंत्री झाले, सगळं काय झाले. प्रकाश पाटील साहेब, आपल्याला आमदार व्हायला थोडासा उशीर लागेल, पण देर है मगर अंधेर नाही, चिंता करू नका. त्यामुळे ह्या गोष्टी होत असतात. आणि दुसरा एक विश्वासानं तुम्हाला सांगतो, राज्याचं नेतृत्व, कणखर नेतृत्व आदरणीय शिंदे साहेबांचं आहे, आदरणीय फडणवीस साहेबांचं आणि दादांचं आहे. आणि म्हणून आपण अपेक्षा करूया का मुरबाड तालुक्याला शांताराम घोलप साहेबांनंतर पुन्हा एकदा संधी किसन कथोरे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला या 2-4 वर्षात मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि मिळेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी बाळगतो. पुन्हा एकदा कथोरे साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे की म्हसोबा आपल्याला पावल्याशिवाय राहणार नाही आणि म्हसोबाच्या कृपेनं आपण या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवण्याचं काम जसं तुम्ही केलंय तसं कार्यकर्त्यांना माझी विनंती राहणार आहे की कुठल्याही प्रकारची चुकीचं कामं आपल्याला करायची नाहीत, लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि त्या प्रश्नासाठी आपण सगळं एकसंघ राहूया. प्रशासन आपल्यासोबत आहे आणि त्या प्रशासनाला सुद्धा मदत करण्याचं काम सुद्धा आपल्याला या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये करायचे आहे. संतोष देशमुखची जी हत्या झाली त्याचा आम्ही सर्वांनी निषेध केला, त्याच्यावर काय मी जास्त भाष्य करणार नाही, त्याचं कोणी समर्थन करणार आहे. परंतु या पुढच्या काळामध्ये चुकीच्या माणसाला कोणीच कुठलंही सरकार ते स्थारा देणार नाही, हे सुद्धा या निमित्तानं मुद्दाम तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा आपलं कृपेने सगळ्यांना चांगल्या प्रकारचे सुगीचे दिवस येतील, उत्तम सगळ्यांचं आरोग्य राहील आणि महायुतीचा प्रसाद सुद्धा चांगल्यानं मिळणार आहे. त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये वैभव निर्माण करण्याचं काम आमदार कथोरे साहेबांच्या रूपानं होणार आहे. मी ज्याचा उल्लेख केला मगाशी मंत्रिपदाचा, प्रत्येकाला संधी मिळत असते, त्यांना उशिरा मिळाली आहे, आज ना उद्या ते होणारच आहे.
यासाठी आपण काही
उद्या सूर्य उगवणार आहे ते आज सांगायची गरज धन्यवाद.
नाही. मुरबाडला लाल दिवा यासाठी आपण काही वरिष्ठ स्तरावर काही हालचाली करणार आहेत?
लाल दिवा का अंतिम सत्य त्यांनी मगाशी त्याचा उल्लेख केला. लोकांच्या जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये जो आनंद आहे त्याच्यापेक्षा अजून दुसरा कुठला आनंद असू शकत नाही. आणि नेते वरचे त्याची दखल 100% घेतील. माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांची साथ ताकद आमदार महोदयांना आहे आणि महायुतीच्या प्रत्येकाला आहे. त्याच्यामुळे मुरबाड तालुक्याला या पुढच्या काळामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये अग्रक्रमाने प्रत्येक गोष्टी संधी झुकतं माप दिलं जाणार आहे.
मैं भेज देता हूँ दोपहर के बाद में.